नमस्कार मित्रांनो, Learn with Rohini या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अहमदनगर जिल्हा न्यायालयाची भरती निघाली आहे त्याबद्दल बोलणार आहोत. तर त्या भरतीमध्ये तुमचं कुठलं पद आहे, तुमची पदसंख्या किती आहे, शैक्षणिक पात्रता काय, वेतन आणि तसंच अर्ज करण्याची पद्धत म्हणजे अर्ज कसा करायचा, अर्ज करण्याची शेवटची तारीख काय, अशी सगळी इन डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर Learn with Rohini या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अशा भरतींचे नोटिफिकेशन्स अपडेट सगळ्यात पहिले मिळत राहतील. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जसं आता आपण स्क्रीनवर पाहू शकतो, जिल्हा व सत्र न्यायालय अहमदनगर भरती प्रक्रिया. तर पदाचं नाव आहे सफाई कामगार म्हणजे स्वीपर या पदासाठी ही भरती निघाली आहे. तर अहमदनगर जिल्हा न्यायालयाच्या आस्थापनेवरील सफाई कामगार या पदाकरिता वेतन संरचनेत वेतन स्तर S 15,000 ते 47,600 अधिक नियमानुसार देय भत्ते या वेतन श्रेणीत आहे. तर दोन उमेदवारांची म्हणजे दोन पदांसाठी इथे जी भरती आहे ती निघाली आहे. तुम्हाला अर्ज कसा करायचा, तर अर्जदारांनी जाहिरात केलेल्या नमुन्यातील अर्ज व त्यासोबतच्या कागदपत्रांचा स्वप्रमाणित प्रती म्हणजे सेल्फ अटेस्टेड करून पाठवायचं आहे. जे तुमच्याकडे झेरॉक्स कॉपी असते त्यावर तुम्हाला तुमचं स्वतःचं सेल्फ अटेस्टेड म्हणजे तुमचं नाव आणि त्याच्याखाली तुमची साईन असं करून पाठवायचं आहे. तर ते तुम्हाला कशा थ्रू पाठवायचं आहे, तर RPAD किंवा शीघ्र डाकसेवा म्हणजे स्पीड पोस्ट थ्रू तुम्हाला तिथे पाठवायचं आहे. शेवटची तारीख काय आहे, तर 24 एप्रिल म्हणजे 24 एप्रिलच्या संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तुमचा अर्ज असणार आहे तो तिथे पोहोचला पाहिजे आहे. त्यानंतर जे 24 तारखेच्या नंतरचे जे अर्ज येतील ते तिथे स्वीकारले जाणार नाहीत. त्यानंतर ही सगळी जाहिरात जी आहे ती https://ahmednagar.dcourts.government या वेबसाईटवर दिलेली आहे. जाहिरात दिनांक आहे, अर्ज स्वीकारण्याची तारीख जसं सांगितलं 24 एप्रिल ही तारीख आहे अर्ज स्वीकारण्याची. तुम्हाला इथे दूरध्वनी क्रमांक दिला आहे. तसंच तुम्हाला आता RPAD आणि स्पीड पोस्टद्वारे कुठल्या पत्त्यावर पाठवायचं आहे, तर प्रबंधक जिल्हा व सत्र न्यायालय अहमदनगर, DSP चौक, न्यायनगर, अहमदनगर या जिल्ह्यावर तुम्हाला या पत्त्यावर तुम्हाला जे आहे ते तुमचा अर्ज आहे तो पाठवायचा आहे. एकूण 2 पदांकरिता ही भरती आहे.
त्यानंतर आपण पाहू शकतो की निवड यादीसाठी जसं मी सांगितलं सफाई पदांची संख्या 2 आहे, तरी तुम्हाला जास्तीत जास्त अर्ज करायचे आहे. त्यानंतर अर्जदार तुमचं अर्हता म्हणजेच तुमची शैक्षणिक पात्रता काय हवी, तर अर्जदार हा इयत्ते चौथी उत्तीर्ण असावा, त्याचं फोर्थ क्लास पास पाहिजे, त्याहून अधिक असेल ते, आणि स्वच्छतेबाबतची उपकरणे हाताळण्याचा त्याला अनुभव असला पाहिजे, एक्सपिरियन्स असला पाहिजे. त्यानंतर वयोमर्यादा किती आहे, तर वयोमर्यादा कमी 18 आणि जास्तीत जास्त 38 नसावी असं सांगितलेलं आहे. योग्य मार्गाने अर्ज करणाऱ्या राज्य केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत कमाल वयोमर्यादा लागू असणार नाही आहे. त्यानंतर वेतन श्रेणी जसं तुम्हाला सांगितलं 7व्या वेतन आयोगानुसार असणारी तुमचा वेतन स्तर किती असणार आहे S1चा, तर तो 15,000 ते 47,600 अधिक नियमानुसार जे देय भत्ते असणार ते. त्यानंतर इथे तुम्हाला उमेदवारांच्या सूचना दिलेल्या आहेत की तुमचं जाहिरात, अर्ज प्रमाणपत्र, तुमचं संकेतस्थळ वगैरे आहे. त्यानंतर तुम्हाला या नमुन्यामध्ये तुम्हाला कुठली प्रमाणपत्रे, कागदपत्रांच्या स्वप्रमाणित जे तुमचे हाय सेल्फ अटेस्टेड ते पाठवायचं आहे ते सांगितले. त्यानंतर अर्ज कसा करायचा, जे शासकीय कर्मचारी असेल त्यांनी अर्ज कसा करावा, तर ते जे शासकीय उमेदवार शासकीय सेवक आहेत त्यांनी त्या त्या विभाग म्हणजे तुम्ही तुमच्या ऑफिस थ्रू तुमचे जे विभाग कार्यालय प्रमुखांचं लेखी परवानगी घेऊनच तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्यानंतर उमेदवारांना त्यांचे पासपोर्ट साईज फोटो पाहिजे आहे आणि त्या पासपोर्ट साईज फोटो बेस करून त्यावर तुमचं क्रॉस सिग्नेचर असते ती पाहिजे आहे. 2 सन्माननीय व्यक्तींनी जाहिरातींच्या तारखेनंतर दिलेले चारित्र्याचे दाखले सादर करावे लागतील. त्यानंतर अर्जासोबत नमुना अ मधील प्रतिज्ञापत्र आहे ते पण अटॅच करायचं आहे. विहित नमुन्यात नसलेला आणि अपूर्ण माहिती असलेला अर्ज अपात्र ठरवण्यात येईल. तुम्ही एखादी इन्फॉर्मेशन अपूर्ण भरली किंवा इन्फॉर्मेशन व्यवस्थित नव्हती तर तो अर्ज तुमचा बाद केला जाईल, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थितरित्या अर्ज भरायचा आहे. ऑफलाईन रीतीने आपल्याला अर्ज करायचा आहे म्हटलं, जो अर्ज आपण आता छायांकित ज्या प्रती पाहणार आहोत त्याचे तुम्हाला प्रिंट काढून तो अर्ज तुम्हाला व्यवस्थितरित्या भरायचा आहे. त्यानंतर इथे अल्पसूची दिली आहे की सफाईगाराच्या भरती प्रक्रियेच्या वेळी जास्त प्रमाणात अर्ज प्राप्त झाल्यास निवड समिती योग्य ते निकष लावून अर्हता योग्यतेच्या आधारे सफाई कर्मचाऱ्यांची अल्पसूची म्हणजे जी पदांसाठी अल्पसूची आहे ती तयार केली जाणार आहे. आणि नंतर ती अल्पसूचीसुद्धा जे https://ahmednagar.dcourts जी वेबसाईट आहे कोर्टाची त्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केलं जाईल.
त्यानंतर इथे तुमची जी परीक्षेचं स्वरूप असणार आहे काय, तर सफाईगार पदासाठी अल्पसूचित नमूद उमेदवारांची 20 गुणांची चापल्य व साफसफाई कामाचे मूल्यमापन परीक्षा घेण्यात येईल. म्हणजे तुम्हाला व्यवस्थितरित्या क्लिनिनेस ठेवता येतो की नाही, तुमच्याकडे या सगळे स्किल्स आहेत की नाही स्वीपर्सचे, हे पाहण्यात येईल. तर ती तुमची 20 मार्काची 20 मार्क्सची तुमची एक्झाम होणार आहे. त्यानंतर चापल्य व साफसफाई परीक्षेमध्ये मिळालेल्या एकूण गुणांच्या आधारे तसेच काटेकोरपणे गुणवत्तेच्या आधारे जाहिरात नमूद केलेल्या पदांच्या संख्येच्या 3 पट उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवण्यात येणार. म्हणजे तुमचं जे एक्झाम तुम्ही 20 मार्क्स दिली त्याच्यानंतर काटेकोरपणे जी गुणवत्ता तुमचं एक मेरिट लिस्ट असणार ती त्याच्या 3 पट उमेदवारांना बोलवण्यात येईल आणि त्या 3 पटमधून कुठल्याही 2 उमेदवारांची तिथे निवड करण्यात येणार आहे. आणि त्यावेळेस पण तुमची उमेदवारांची जी 20 गुणांची तोंडी मुलाखत आहे, तुमचं जे इंटरव्ह्यू आहे तीसुद्धा किती 20 गुणांची तिथे होणार आहे. आणि नंतर मग तुमचे जे तुमची जी स्किल 20 मार्क्स आणि प्लस तुमचा इंटरव्ह्यू असे दोन्ही मिळून जे तुम्हाला जे मार्क्स मिळणार ते तुमचे फायनल मार्क्स असणार आहे आणि त्याच्यावरच तुमची निवड केली जाणार आहे. त्यानंतर वयाच्या पडताळणीसाठी तुम्हाला जन्म प्रमाणपत्र अथवा तुमचं शाळा सोडल्याचा दाखला किंवा शालांत परीक्षेचा दाखला आवश्यक राहील. इथे तुमचं बर्थ सर्टिफिकेट किंवा तुमचं बोनाफाईड इथे कंपल्सरी आहे. त्यानंतर जे तुम्हाला अपडेट्स असतील, नोटिफिकेशन्स असतील ते अहमदनगर कोर्टचे आहे वेबसाईटवर, त्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येईल. ओळखपत्र असल्याशिवाय चापल्य परीक्षा व मुलाखतीस हजर राहण्यास परवानगी मिळणार नाही. म्हणजे तुमचं आयडेंटिटी प्रूफ पाहिजे आहे तिथे, तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा तुमचं वोटर ID असेल, ड्रायव्हिंग लायसन्स अशा प्रकारचे कुठलं तरी प्रूफ तुम्हाला तिथे पाहिजे आहे. त्यानंतर आता अर्ज कसा करायचा, अर्जाचा नमुना, इथे अर्जाचा नमुना दिलेला आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला ह्याची ब्लॅक अँड व्हाईट प्रिंट काढून घ्यायची आहेत. ब्लॅक अँड व्हाईट प्रिंट तुम्हाला 2 काढायचे आहे. दोन्हींसाठी 2 काढून तुम्हाला दोन्हींमध्ये अर्ज फिलअप करायचा आहे. एक आपल्याकडे ठेवायचा आहे आणि एक अर्जाद्वारे त्यांना पाठवायचा आहे. तर ते तुम्हाला नोंदणी क्रमांक तो तर तुम्हाला तिथे फिल नाही करता येणार. ते जे तिथे नंतर जे अर्ज जातील त्या अर्जानुसार तिथे तुम्हाला त्यांचा नोंदणी क्रमांक आहे तो भेटेल. तुमचा नुकताच काढलेला म्हणजे तुमचे जे असतात फोटोज, पासपोर्ट साईज फोटोज, ते अगदी 5-6 वर्ष जुने वगैरे असे नको पाहिजे. ॲटलिस्ट 1 किंवा 6 महिने किंवा 6 महिन्याच्याही अगोदर जर जे तुमचा नुकताच काढलेला अपडेटेड फोटो असेल तो तुम्हाला तिथे पेस्ट करायचा आणि तुमची तिथे क्रॉस सिग्नेचर करायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं नाव मेन्शन करायचं आहे, आडनाव प्रथम, म्हणजे तुमचं आडनाव, मग तुमचं नाव आणि मग वडिलांचं नाव असं तुम्हाला तिथे टाकायचं आहे. पत्रव्यवहाराचा संपूर्ण पत्ता जो मेन्शन केला आहे तो टाकायचा आहे. तुमचा कायमस्वरूपी पत्ता म्हणजे तुमचं परमनंट ॲड्रेस टाकायचा आहे. तुमचं राष्ट्रीयत्व काय, नॅशनॅलिटी टाकायचं आहे. तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात की नाही, डोमॅसाईल आहात की नाही ते आहे. तुमचा मोबाईल नंबर, ईमेल ID, तुमचं लिंग पुरुष स्त्री काय आहात ते, धर्म जात टाकाय, तुमचं जातीचा प्रवर्गसुद्धा टाकायचा आहे, तुमचा जन्मदिनांक. त्यानंतर जाहिरातीच्या तारखेस अर्जदाराचे वय, म्हणजे आता ही जाहिरात आहे तर त्या तारखेला तुमचे अर्ज म्हणजे तुमचं वय किती आहे, तर तुम्ही ज्या दिवशी अर्ज कराल, अर्ज पाठवाल त्या दिवशीपासूनचं वर्षे, महिने आणि दिवस तुम्हाला त्या दिवसापर्यंत तुम्हाला काउंट करायचं आहे. तर नंतर तुम्ही मॅरिड आहात की नाही ते टाकायचं आहे. जर तुम्हाला मुलं वगैरे असतील तर त्या मुलांची संख्या तिथे टाकायची आहे. 28/3/2005 नंतर जन्माला आलेल्या मुलांची संख्या. अर्जदार न्यायालयीन कर्मचारी आहे आणि असल्यास त्याचं नाव, म्हणजे जर तो ऑलरेडी न्यायालयामध्ये आहे कामाला तर त्याचं नाव वगैरे बाकी डिटेल्स टाकायचे आहेत. शासकीय कार्यालयात कार्यरत असल्यास, बाकी दुसरं अदर गव्हर्नमेंट डिपार्टमेंटमध्ये असल्यास ते टाकायचं आहे. त्यानंतर अवगत असलेल्या भाषा, तुमचं उमेदवार दिव्यांग आहे का नाही, अवगत असलेल्या भाषा तुम्हाला ज्या भाषा बोलता, लिहिता, वाचता येतात त्या तुम्हाला तिथे टाकायच्या आहेत. त्यानंतर शैक्षणिक अर्हता, तर शैक्षणिक अर्हतेमध्ये मित्रांनो आपल्याला सगळ्यात पहिले जे तुमचं हायर एज्युकेशन असेल ते तुम्हाला इथे मेन्शन करायचं असेल. जसं तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही जे पहिला सिरियल नंबर आहे तिथे तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन टाकू शकतात. नंतर मग तुमचं 12वी किंवा 10वी किंवा ग्रॅज्युएशन असं टाकू शकतात. पण सगळ्यात पहिले तुम्हाला जे आहे तुमचं हायर एज्युकेशन मेन्शन करायचं आहे. तुमचं परीक्षा मंडळ, तुम्ही कुठल्या परीक्षा म्हणजे युनिव्हर्सिटीमधून एक्झाम दिली, उत्तीर्ण झाल्याचं वर्ष, कुठल्या साली तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन झाला आहात, ग्रॅज्युएशन झाला आहात, 12th किंवा 10th pass झाला आहे ते, आणि टक्केवारी म्हणजेच तुमचे पर्सेंट मेन्शन करायचं आहे. त्यानंतर अनुभव कुठला असणार आहे, तर तुम्हाला अनुभव तुम्ही कुठला म्हणजे तुम्ही काम केलं आहे तो अनुभव इथे तुम्हाला टाकायचा आहे. कधीपासून ते कुठपर्यंत, वर्ष, महिने किंवा दिवस जे काही असेल ते तुम्हाला इथे मेन्शन करायचं आहे. इतर विशेष अर्हता जर तुमच्या असतील, तुमचं टायपिंग वगैरे झालेलं असेल, MSc IT झाले असेल किंवा अदर काही कोर्स झालेले असेल टेक्निशियनचे वगैरे, ते तुम्हाला तिथे इथे टाकायचे आहेत. त्यानंतर उमेदवाराविरुद्ध कोणती फौजदारी, हे सगळं जो तुमच्या डिटेल्स आहेत ते होय नाही हे सगळं तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर उमेदवाराला चारित्र्याचे दाखले दिलेल्या व्यक्तींची नावे, म्हणजे इथे तुम्हाला तुमचं जे कॅरेक्टर सर्टिफिकेट आहे ते तुम्ही म्हणजे कोणती दोन व्यक्ती देणार त्यांचं नाव आणि पत्ता टाकायचा आहे.
अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्रांचे तपशील खालीलप्रमाणे. म्हणजे तुम्ही आता तुमचं हायर एज्युकेशनमध्ये जे जे डॉक्युमेंट्स अटॅच कराल, हां, जे सर्टिफिकेट्स असतील त्या सगळ्यांचं लिस्ट इथे टाकायचं आहे की तुम्ही कुठल्या कुठले डॉक्युमेंट्स अटॅच केलेले आहेत, तुमचं आयडेंटिटी प्रूफ, बाकी इतर जे डॉक्युमेंट्स असतील ते इथे तुम्हाला सिरियल वाईज टाकायचे आहेत आणि सिरियल वाईजच तुम्हाला ते जे ते बंच आहे सेट तो बनवायचा आहे. त्यानंतर इथे तुमचं प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे, इथे तुमचं नाव वगैरे टाकून तुम्ही कुठे राहणार, तुमचं वय, यांचा मुलगा मुलगी किंवा पती पत्नी जे असेल त्यांचे नाव असे टाकायचं आहे आणि इथे तुमचा नाव आणि साईन करायचे आहे. तसंच हे तुमचं चारित्र्य वर्तणूक म्हणजे कॅरेक्टर सर्टिफिकेट आहे, तर हे सुद्धा तुम्हाला मेन्शन करायचं आहे. जे प्रतिज्ञापत्र आहे त्याचीसुद्धा प्रत तुम्ही फिल म्हणजे पहिले ते सगळं डिटेल्स फिल करून तुम्हाला ते सुद्धा अटॅच करायचं आहे. त्यानंतर प्रमाणपत्र देणाऱ्यांचं नाव आणि तुमचं जे पत्ता असेल, भ्रमणध्वनी म्हणजे तुमचा मोबाईल नंबर, लँडलाईन नंबर जो असेल तो टाकायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला 24 तारखेच्या आत अर्ज करून अर्ज म्हणजे हे सगळे अर्ज भरून आपल्याला स्पीड पोस्टद्वारे तिथे पाठवायचे आहेत. तसेच मित्रांनो, याचं PDF तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल, जेणेकरून तुम्हाला त्या अर्जाची व्यवस्थितरित्या PDF स्वरूपात प्रिंट काढता येईल. त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन तुम्ही माझ्या चॅनलवर ॲड होऊ शकता, टेलिग्राम चॅनलवर, आणि तिथेही तुमचा PDF व्यवस्थितरित्या तुम्ही वाचू शकतात आणि अर्जाची प्रिंट काढू शकता. मित्रांनो, अशा प्रकारे आपण जे अहमदनगर जिल्हा न्यायालयामध्ये सफाई कामगार या पदासाठीची जी भरती निघाली होती त्याबद्दल माहिती घेतली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकतात. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.